नमस्कार मित्रांनो, स्टडी मॅथ या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. खास करून आज तुमच्या पुढे दोन हजार चोवीसमध्ये जे I B P S पॅटर्ननुसार T E T होणार आहे त्या संदर्भातील काही गोष्टी शेअर करण्यासाठी आलेलो आहोत. आता बघा, M P S C smart learning आणि स्टडी मॅथच्या माध्यमातून मी तुम्हाला वेळोवेळी मदत अशी केली की तुम्हाला या परीक्षेचं स्वरूप मी समजून सांगितलं आणि सोबतच त्याच्यावाले क्लासेससुद्धा घेतले. त्याचा आउटपुटसुद्धा छानपैकी निघाला. बरेचसे विद्यार्थी पास झाले, बरेचसे विद्यार्थी टी ई टीमध्ये गुणानुक्रमे पास झाले, फक्त त्यांना ऑर्डर येणे बाकी आहे. पण दोन हजार चोवीसमध्ये I B P S पॅटर्ननुसार T E T online होणार आहे. मग आपल्यामध्ये बरेचसे संभ्रम निर्माण झालेले आहे, आपल्या डोक्यामध्ये बरेचसे वादळ गोंगावत आहे. आता ते वादळ तुम्हाला सांगतो काय आहे की दोन हजार चोवीसमध्ये जे I B P S पॅटर्ननुसार T E T होणार आहे, मग I B P एसचं पॅटर्न तर काठीण्य पातळीचं असतं. I B P S I B P एसचं pattern, I B P S कंपनीचं जे परीक्षा घेण्याचं जे पॅटर्न आहे, जो सिलेबस असतो तो थोडा वेगळा असतो. मग आपली जी टी ई टी आहे I B P एसच्या पॅटर्ननुसार होणार आहे का, हा एक पहिला प्रश्न. I B P एसच्या पॅटर्ननुसार जर ही परीक्षा होत असेल तर हिला मी पात्रता परीक्षा म्हणणार नाही, कारण की टी ई टी ही पात्रता परीक्षा आहे आणि टेट ही निवड परीक्षा आहे. पात्रता परीक्षेमध्ये सिलेबस जर चेंज करायचा झाला तर तो सिलेबस चेंज करता येत नाही. कुठे चेंज करता येतो, किती प्रमाणात चेंज करता येतो आणि कुठे चेंजेस करता येत नाही ते तुम्हाला समोर सांगतो. पाच विभाग आहे मित्रांनो. दीडशे मार्काचा पेपर असतो, तीस मार्काचं मराठी असते, तीस मार्काचं इंग्लिश असते, तीस मार्काचं मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र असते, तीस मार्काचा परिसर अभ्यास असतो आणि तीसच मार्काचं गणित असते. मराठीमध्ये काही चेंजेस केले ना तरी सुद्धा आपण आउट ऑफच मार्क्स मिळवणार आहोत, कारण की शब्दाच्या जातीपासून तर वृत्त, अलंकार, शब्दशक्ती, शब्दसिद्धी, शुद्ध लेखनाचे नियम या सगळ्यामध्ये आपण पारंगत आहोत. म्हणजे त्यांना करू दे चेंजेस, आपल्याला मार्क्स पूर्ण भेटणार. ते चेंजेस कशामध्ये करणार नाही तर त्यांना चेंजेस करता येणार नाही बालमानसशास्त्रामध्ये, अध्यापनशास्त्रामध्ये जे तीस प्रश्न विचारले जातात तीस गुणांसाठी, त्याचे त्यांना चेंजेस करता येत नाही. चेंजेस जरी त्यांनी केले तर त्यांना पुढे त्यांना तिथेच यावं लागतं. त्यांना डी एड बी एडमध्ये जे काही पुस्तकं आहेत त्याच्याच आधारावर प्रश्न काढावे लागतात, काही वेगळे प्रश्न येणार नाही, तेच प्रश्न येणार. परिसर अभ्यास, परिसर अभ्यासामधला प्रत्येक प्रश्न हा विद्यार्थ्यांच्या पाठ्यक्रमावर आधारित असतो. एक ते आठपर्यंतचे जे विद्यार्थी आहे किंवा फारच झाला तर दहाव्या वर्गापर्यंतचे विद्यार्थी, त्यांना जो सिलेबस असतो त्याच्या पाठ्यक्रमाशी रिलेटेड तो सिलेबस असतो परिसर अभ्यासात, तिथे सुद्धा त्यांना चेंजेस करता येत नाही. मग उरलं काय, तर उरलेलं आहे ते म्हणजेच गणित आणि इंग्लिश. इंग्लिशमध्ये थोडेफार ते चेंजेस करू शकतात, कारण इंग्लिशमध्ये चेंजेस करण्यासाठी त्यांना जागा आहे, ते एररचे प्रश्न आणू शकते.
ते एखादा त्याच्यामध्ये काठिण्य पातळीचा सिलेबस टाकू शकते, थोडंफार ट्वेंटी पर्सेंट चेंजेस करण्याची त्याच्यामध्ये शक्यता आहे. जास्त शक्यता त्यांच्यावाली आहे ते म्हणजे गणितामध्ये चेंजेस करण्याची. गणितामध्ये चेंजेस करण्याची अशी शक्यता आहे की याचा जर सिलेबस बघितला तर याच्यामध्ये बॉडमास आहे, त्याच्यानंतर बरेचसे ग्राफिंगचे प्रश्न आलेले आहे, भूमितीशी रिलेटेड सुद्धा प्रश्न आहे. आपल्या ह्या महाराष्ट्र शिक्षण परिषदेमार्फत ज्या काही आतापर्यंत सात टी ई टी झाल्या, सात टी ई टी केव्हा केव्हा झाल्या सांगू, दोन हजार तेरामध्ये, चौदामध्ये, पंधरामध्ये परीक्षा झाली नाही, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस असे सलग आणखी चार वर्षे परीक्षा झाल्या. एकोणीस नंतर थेट दोन हजार एकवीसमध्ये परीक्षा झाली. एकवीसमध्ये परीक्षा झाल्यानंतर बावीस तेवीस रिकामं गेलं आणि चोवीसमध्ये ऑनलाईनची परीक्षा प्रस्तावित आहे. मग ही जी परीक्षा आहे याच्यामध्ये गणितामध्ये कुठे चेंजेस करू शकतात, तर गणितामध्ये ते जास्तीत जास्त प्रश्न बॉडमासचे आणू शकतात, काही प्रश्न कॉम्प्लिकेटेड ते टाकू शकतात. जर वेळेवर असं ठरलं गेलं की गणितासोबत बुद्धिमत्ता सुद्धा विद्यार्थ्यांना विचारले जावी तर मग ते जास्तीत जास्त प्रश्न बुद्धिमत्तेचे सुद्धा आणू शकतात. होऊ शकते फिफ्टी पर्सेंट मॅथ आणि फिफ्टी पर्सेंट रिझनिंग असा चेंजेस होऊ शकतो. हा चेंजेस आपल्याला लक्षात घेणे गरजेचं आहे. म्हणजेच काय की आपण काय पूर्णतः आधीचं विसरून जाऊ का? मग जे सात पेपर झाले, सात पेपरमध्ये जे मॅथमॅटिक्स विचारलं गेलं ते आधीच तर काठिण्य पातळीचं होतं, मग ते पूर्णतः आपण विसरून जायचं का? नाही, तर ते सातही पेपरमध्ये आलेले जे गणिताचे सेक्शन आहे त्यामध्ये जे तीस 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 प्रश्न जे विचारले गेलेले आहे त्या सगळ्याचा आपण ॲनालिसिस करायचा आणि तो प्रत्येक प्रश्न त्यावर आधारित सराव करून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण सेफ राहणार आहोत, पन्नास टक्के आपण सेफ राहणार आहोत. पन्नास टक्के जर का त्यांनी पेपर चेंजेस केला तर I B P S पॅटर्नने आतापर्यंत कोणकोणत्या परीक्षा कंडक्ट केल्या, मग त्या स्टेट लेवलपासून तर सेंट्रल लेवलपर्यंत त्याच्यामध्ये गणित कोणतं विचारलं याचा विचार करून सुद्धा आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागेल. या सगळ्या गोष्टी आहे भाऊ. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल की सर्वांग दृष्टीने विचार करावा लागेल मॅथमॅटिक्ससाठी. मी काय करत आहो, मी थोडंसं ॲनालिसिस वेगळ्या पद्धतीने केलं. दोन हजार सतरापासून म्हणजे दोन हजार तेरापासून तर दोन हजार एकवीसपर्यंतचे सगळे पेपर काढले. हेच पेपर आहे बघा इथंच आहे. दोन हजार तेरापासून मी सोबत वापर म्हणजे आहे, दोन हजार तेराला मी स्वतः क्वालिफाय झालो, त्याच्यानंतर दोन हजार एकवीसपर्यंतचे सातही पेपर माझ्याकडे आहे. याच्यातलं मॅथमॅटिक्सचं सेक्शन जर काढलं तर प्रत्येक प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्नावर इतर नऊ प्रश्न असे मी तयार करून ठेवलेले आहे. म्हणजे मी पन्नास टक्के सेफ झालो मॅथमॅटिक्समध्ये. मग I B P S pattern आतापर्यंत कोणकोणत्या परीक्षा घेत घेतल्या त्या सगळ्या परीक्षेचे जे पेपर आहे ते कलेक्ट केल्यानंतर त्याच्यामधले जे गणित आहे त्याच्याले काय काठिण्य पातळी आहे ते कशा पद्धतीने विद्यार्थ्याला समजून द्यायचे, त्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क्स कसे मिळेल याच्या प्रयत्नात मी आहो. आणि तुमच्यामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो अशा पद्धतीने दूर होणार आहे.
टी ई टी ही पात्रता परीक्षा असल्या कारणाने त्याच्यामध्ये जास्त चेंजेस कुठल्याच कंपनीला करता येणार नाही, कारण ती पात्रता परीक्षा परीक्षा आहे. टेटमध्ये ते भलेही किती काही चेंजेस करत असेल, परंतु टी ई टीमध्ये करता येणार नाही आणि केलंय तरी पन्नास टक्के चेंजेस करेल असं आपण गृहीत धरून अभ्यास करायचा. ठीक आहे. आणि खूप छानशी परीक्षा आहे. दुर्दैवानं जरी आपण दोन हजार तेरापासून तर दोन हजार एकवीसपर्यंत ज्या काही परीक्षा महाराष्ट्र शिक्षण परिषदेमार्फत घेण्यात आल्या टी ई टीच्या, त्याच्यामध्ये नापास जरी झालेलं असेल तरी येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चितच त्या पास होऊ आणि त्यासाठी मी प्रयत्नशील आहो, तुम्ही सुद्धा प्रयत्नशील राहा, निश्चितच यश आपल्याला मिळेल असं इथं सांगतो आणि इथेच थांबतो. Thanks thanks for watching my video.